काऊन बसले तुम्ही?
नाना मला मी तिथं बाजूला बसलो होतो, नाना म्हणते
अरे मग गावात जायचे, मग कवर मग बसायचं कवर असतं. अय परत चाल.
आले आले.
हा.
आणि त्यांच्यापाशी काय आहे?
कोणापाशी?
तिथं घरात.
अरे पेशंट आहे मी, मला उतर नाश्ता करावा लागतो.
काय झालंय तुम्हाला?
मी पेशंट आहे, मग मला काय जावतं हे नाही माहिती.
झालं काहीच नाही पण पेशंट आहे.
हा, म्हणजे असलं खाल्लं ना.
<laughs>
धुतले धुतले
मग
असं खाल्लं.
आणि तू ही क्लिप काढली काय?
हा ब्रश केला का आपलं लगेच रेडीमेड असतं.
क्लिप काढली काय?
होय, कुठले इथं
हे कोथिंबीर येते.
एवढं भारी गोड लागते.
हे काहीच नाही, त्याच्यापेक्षा एक लंबवटी जाते बाकी एक नंबर आहे.
त्यांनी नाही आलं बोललं तुला ते द्राक्ष ही काढायला चव नाही.
काय काय चांगले की हो. ही कधी आणले हरभरे?
हम्म.
कधीपासून?
तिथं होते ती बाधा लावली.
ती का पप्ती काय बघ तिथं पप्ती एवढं भरून ठेवलं.
हम्म. हम्म. करू ना दोन चार दिवस.
त्याची काय डाळ करायची का?
खा.
हम्म?
त्याची डाळ करायची.
हम्म.
राहायला पण बोलवा तुमच्यात.
आई बघ काय करते, जाके उठून.
आहे दिले.
काय चाललंय तिथं?
हरभरे.
खाल्लं सून निसता.
शेंगा वस्तू.
ते गोण्या त्याच्यामुळेच पडल्यात. मी म्हणत होतो टाकू नका.
मग तू म्हणणं कुठं टाकायचे?
कुठं टाकाय मग? एका एक लाव, तीन लावायच्या तरी.
ये तुम्ही काय
काय त्याचा अर्थ काय?
काय अर्थ मामा दादा?
जाऊ दे.
ना ना ती बापा तू मग अशी काय म्हण सांगितली ती डीपी भाऊची?
डीपी भाऊचं म्हणणं आहे <laughs> लहान
आपल्यापेक्षा वयाने कमी असतात ना त्यांना बहीण मानायचं आणि वयाने जास्त असतात त्यांना आई मानायचं. असं.
पुढचं काय?
डीपी भाऊ काय म्हणले मग?
डीपी भाऊ म्हणले मग लोक काय म्हणतील, हे सगळे ह्याच्या बापाच्याच कारस्थान आहेत म्हणून. <laughs>
लय कॉमेडी आहे ना. लक्ष लक्ष्मण कान बेर्डे नंतर त्यांचाच नंबर.
मग जाऊ का आता?
काय तुमची खा.
खा खा थोडं थांब.
खा फक्त थोडं पसंत नाही झालं.
केलं
हम्म.
गोणीभर खरबूज आणले, कोणी खायचे आता?
म्हणले का?
सकाळी दोनच, दुपारी दोन आणि संध्याकाळी दोन.
इतके असतात का? चार चार असतात का?
मग एक सकाळी, दुपारी एक आणि संध्याकाळी.
दुपारी खायची फक्त
डायटिंग वर चार चार हाणत्या.
डाएट वर रात्री शिपे आमटी आणली
बोललीच.
हां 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 काय काय म्हणले काय म्हणले?
मला बाहेरून सांगते तर
सगळे डायटवर दिवसाच्या खायला बसलेत.
मामा डाएट वर येतं आणि रात्री भाकरी करायच्या त्या म्हणले चपात्या करा आपल्याला खायला.
अरे मग डायरेक्ट
चपात्या केल्या दोन तीन त्यांच्या पुरत्या. परत इथं जेवायच्या टायमाला शेंगदाणे आणा म्हणले, तसले वाजले असते त्याच्याबरोबर खायला. म्हणलं डाएट बघा.
कमी झालंय, मी वजन कमी झालंय माझं, शपथ झालंय. पंच्याऐंशी होतं, आता जवळ त्र्याऐंशीच भरतंय, दोन किलो कमी डायरेक्ट.
लोक बावीस बावीस किलो सांगत केस ती बी सांगा ना. चौतीस किलो कमी झालं असं एखादं जास्त होईल.
त्याने वाढन का कमी होईल?
कसं काय नाही काय
हे हरभर बर.
हम्म
ऐकतात त्यांचं एनर्जी भेटते याच्यातून.
गोडा होतो गोडा.
वडाला काय असतं?
बरोबर आहे.
हम्म फुल ताकद येते.
कडधान्य आहे ते, कडधान्य खायला पाहिजे.
कडधान्य तोक्ती मटकी भिजवायची, मटकीचे कोंब आलेले.
काय स्पेशल आहे का नाही?
हा.
काय?
दुसऱ्यांदा जाईल.
हां.
चार दोन किलो द्राक्ष घेऊन ये तिथं असले तर.
हं.
कोथमीर घेऊन हा पण आणि असले नाही आणायचे, त्याला देताना पिवळे हे म्हणायचे.
पहिली गोष्ट खातच कोण किती?
एवढा चान्स आहे ह्याला.
मग संपले कस काय? काकांनी दिलेले कोणी खाल्ले?
इकडे बघ, त्यांच्या बागाला औषध मारलेलं नाही.
हम्म.
दोन महिने झालं औषध नाही त्या द्राक्षाला.
बर बर.
आणि मग मा मी कोरडे खायला सुद्धा देत होतो, म्हणजे खात नाही द्राक्ष खात नाही मी, कारण त्या औषधामुळं.
ठेवू का मग आता? Bye bye.
तो नाही नाही नाही, तोक तोक मांजर आलं तोक.
मांजर आले.
नाही खाल्ले पाहिजे का नाही?
खाल्ले पाहिजे.
शेवटचा झटका राहिला.
हां.
काय?
म्हणजे द्राक्षाचा.
कलिंगड, द्राक्षे, फक्त चिक्कू.
आता कलिंगड आणायला जायचं कुठं?
फक्त अं, चिक्कू नाही खायचे.
कलिंगड कोणाची द्यायचं आता आपण जर हे आणले खरबूज.
डॉक्टरांच्या दोन.
चालू झालं त्यांचं.
संपलं.
घेऊन या जा, आंघोळ करून घेऊन या.
त्यांचं खरबूज आहे कलिंगड.
काय?
पलीकडं.
वावरच माहीत नाही.
कसं का नाही आणले मग डिक्कीत भरून दोन चार.
आणि तसली डिकी नाही ती.
पैसे द्या मग म्हण, चाकटा नाही करीत. हजार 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 सगळ्यांना
हम्म.
दे मग.
आईला मागा तुमच्या, आम्हाला मागा.
आईला आईला सांगितले.
हं?
हम्म.
तू आम, बेकार बेकार समजतो काय मागतो?
हम्म.
हजार हजार काय मागवतो मग?
दोन दोन द्या मग.
काय करायचं?
काही करीन.
कारण लागत आहे.
देईन कारण मी.
इकडं बघ, चालू आहे का बंद आहे ती?
चालेल.
माझी कसलीही क्रेडिट नाही पोरांच्या पैसे आणि गावात नाही.
हं.
अडीच लाख रुपये दिले का? थांब, अडीच लाख रुपये वावरात दिले का नाही?
हम्म.
असे पैसे माग ना तू.
ऐका ना.
मागारावर ते हजार आणि पाचशे मागवतो तू, उलट पैसे देत नाही मला ह्याच चिंता आहे.
हम्म.
मला बी नाही देत, मला बी किती.
त्यामुळेच बीपी वाढवतो काय तुमचा मायामुळं?
हा, विचार करून करून
काय माझा माझा काय विचार करता?
नरड कशात असन?
झालं का तुमचं? झालं का?
काय आलं का?
मग खाली यायची.
गरम दे की मग.
होय, नरड कशात असन?
हम्म.
काजल उरक बाकी खा.
खात नाही म्हणते, देतात सरकून भांडण संपूस तर अजिबातच बघत नाहीत मागं पुढं.
अरे पोरं धरत झाले, जाऊन दे माती तिकडं. पोट भरलंय.
तुम्ही खाल्लं?
मा उत्तर नाही दिलं ना चिंता.
काय?
कशात चुकला असन हे विचारतो मी तुला.
हमारे मांगे पुरे करो.
मागे नको बी, मागे आपलं मी पुरी.
ही काय होतं?
जाहिरात.
हा, तू हजार काय माग म्हणून दोन हजार पाच हजार माग.
काय? हम्म.
हे कुठं आहे बारका चांगला? कुठे इकडे?
ठेवू का?
हं?
बारका आहे, बारका चांगला.
थांब ना, तू सांगत आहे ना मला अजून.
काय माझ्याकडे आले देईन मी.
कवा येते?
पंचवीस तारखेला.
हा.